आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या मुख्य दरवाजावरती असा कोणता नंबर आपण लिहिला पाहिजे ज्यामुळे खरंच आपल्या घरामध्ये खूप चांगलं वातावरण तर निर्माण होतंच, त्याचबरोबर आपली जी प्रगती अडकलेली आहे तर ती प्रगती होऊ लागते. बघा, आपण खूप वेळा अनुभव घेतो की आपण बऱ्याच कामामध्ये खूप आपलं 100% देत असतो पण आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही आणि मग आपण पुन्हा म्हणतो की मी खूप प्रकारे प्रयत्न केले पण मला यश मिळालं नाही, काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत किंवा अगदी तोंडाशी आलेला घास जात आहे, अशा प्रकारे काहीतरी विचित्र असं आपल्या जीवनामध्ये घडत असतं. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला असंही होतं की मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, त्यांना नोकरी लागत नाही, मुले हुशार असतात पण तरी देखील त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो, अभ्यासू असतात तरी देखील त्यांना म्हणावी तसं यश मिळत नाही किंवा मग आपली स्वतःची आर्थिक प्रगती होत नाही, घरामध्ये सतत काहीतरी प्रॉब्लेम तयार होतात, घरामध्ये आपल्या धन येत नाही किंवा लक्ष्मी स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा वायफळ खर्च होतो, अशा प्रकारे अनेक प्रॉब्लेम हे होतात. त्यासाठी आपण जर काही छोटे छोटे उपाय असे केले तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होतो. तर असाच एक सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मुख्य दरवाजामध्ये आपल्याला एक नंबर लिहायचा आहे. तो कसा नंबर लिहायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगत असते की आपल्याला मुख्य दरवाजाची काळजी घ्यायची आहे, तो स्वच्छ ठेवायचा आहे. रोज जरी तुम्हाला तो दरवाजा स्वच्छ पुसणं जमलं नाही तरी गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा मग मंगळवारी एखादा कोणताही दिवस तुम्ही ठरवून घ्या आणि त्या दिवशी तरी आपल्याला स्वच्छ अशा कापडाने, पाण्याने, त्याचबरोबर गोमूत्र शिंपडून आपला दरवाजा हा स्वच्छ केलाच पाहिजे. बघा, दरवाजा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या घरामधला, कारण तिथूनच निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी ही प्रवेश करत असते. त्यामुळे तुम्ही कितीही म्हटलं की त्या असं काही नसतं तरी देखील तुम्ही करायला सुरुवात करा, नक्की तुम्हाला खूप चांगले पॉझिटिव्ह बदल तुमच्या घरामध्ये झालेले दिसतील. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला दरवाजा जो आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे आणि हा उपाय करण्याच्या आधी आपल्याला दाराच्या बाहेर एक कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आता बघा, जर तुम्हाला धनप्राप्ती हवी आहे किंवा अजून तुम्हाला व्यवसायामध्ये तुम्हाला मोबदला मिळत नाही आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी जर करत असाल तर कुंकवाचा वापर करून तुम्हाला स्वस्तिक हे काढायचं आहे. तर कुंकू आणि चंदन मिक्स करून तुम्हाला हे स्वस्तिक तुमच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या बाजूला 2 उभ्या रेषा काढायला विसरायच्या नाहीत आणि 4 बिंदू पण द्यायला विसरायचे नाहीत. आणि असं स्वस्तिक काढल्यानंतर त्याला धूप दाखवायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, कोणीतरी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल ऑफिसमध्ये म्हणा किंवा कुठेही, तर तुम्ही अष्टगंधाने स्वस्तिक काढायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक काढायचं, बाजूला 2 उभ्या रेषा काढायच्या आणि 4 बिंदू काढायला विसरायचे नाही, धूप दाखवायचा. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हे करायचं असेल, मुलांना नोकरी लागावी किंवा त्यांचं सगळं सुरळीत व्हावं असं मुलांसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला हे जे स्वस्तिक आहे ते ह्याने काढायचं आहे, हळदीने काढायचं आहे तुम्हाला. सेम तसं स्वस्तिक काढायचं, फक्त ज्याप्रमाणे तुमचा प्रॉब्लेम किंवा अडचण असेल तसं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर असं बाहेरच्या बाजूने आधी स्वस्तिक काढून घ्यायचं. तुम्ही कशासाठी करताय त्याप्रमाणे तुम्ही स्वस्तिक काढू शकता. धनप्राप्ती इच्छाप्राप्तीसाठी तुम्ही कुंकुवामध्ये चंदन मिक्स करून हे स्वस्तिक काढायचं आहे. किंवा मग मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांसाठीच करत असाल तर हळदीचे स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. शत्रुपीडा होत असेल तुम्हाला, शत्रूंचा त्रास होत असेल, कोणीतरी विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल आणि तो त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही अष्टगंधाने स्वस्तिक काढायचं आहे. तर असं हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. आता तुम्हाला स्वतःसाठी करायचा आहे हा उपाय किंवा मग तुमच्या मिस्टरांसाठी करायचा आहे तर तुम्ही त्यांच्यासाठी करू शकता. किंवा मग तुम्हाला स्वतःसाठी करायचा असेल हा उपाय तर स्वतः तुम्ही तो नंबर लिहायचा आहे. आणि जर तुमच्या मिस्टरांसाठी करायचा असेल तर मिस्टरांनी स्वतः तो नंबर लिहायचा आहे. मुलांसाठी जर करायचा असेल तर मुलांना तुम्ही स्वतः लिहायला लावू शकता. जर ते शक्य नसेल तर तुम्ही स्वतः मुलांसाठी केलं तरी चालेल. तर कसा लिहायचा नंबर बघा. आता समजा तुम्ही स्वतःसाठी करत आहात आणि तुमची जन्मतारीख आहे 10/2/1990, तर याची आपल्याला बेरीज करायची आहे. समजा याची बेरीज येत आहे 37. काही चुकलं तर प्लीज सॉरी, समजून घ्या. तर 37 याची बेरीज येत आहे आणि 37ची पुन्हा बेरीज केली म्हणजे 3 आणि 7ची बेरीज केली तर 10 येत आहे. म्हणजे जो मुख्य भाग्यांक येतोय तो 1 येतोय. 3 आणि 7ची बेरीज केल्यानंतर 10 येतं आणि 1 आणि 0ची बेरीज केल्यानंतर 1 येतं. म्हणजे भाग्यांक जो आहे तो 1 आहे. अशा प्रकारे तुम्ही कॅल्क्युलेट करायचं आहे. जर तुमचा पूर्ण बेरीजच 1 अंकी आलं तर तो डायरेक्ट तुम्ही भाग्यांक लिहा. 2 अंकी जोपर्यंत नंबर येत आहे तोपर्यंत त्याची बेरीज करत राहायची आणि जेव्हा शेवटी 1 अंकी नंबर येईल तो तुमचा भाग्यांक असणार आहे. समजा आता या जन्मतारखेचा, आत्ता मी सांगितलेल्या जन्मतारखेचा भाग्यांक आलेला आहे 1.
म्हणजे शेवटचा नंबर आला 10 आणि शेवटची बेरीज मी कशी केली, 1 अधिक 0, तर भाग्यांक आलेला आहे 1. तर समजा मी माझ्यासाठी करतीये तर दाराच्या आपल्या मुख्य दाराच्या मागे मी 1 लिहिणार. समजा मी धनप्राप्तीसाठी करतीये किंवा माझी एखादी इच्छा आहे ती अपूर्ण आहे, तर मी हा जो नंबर आहे तो कुंकू आणि चंदन मिक्स करून तिथे लिहिणार. त्याचबरोबर जर मी शत्रूंचा त्रास होतोय मला खूप जास्त, मानसिक त्रास होतोय किंवा मला खूप त्रास होतोय कोणाचा तरी, कोणतरी माझ्याशी व्यवस्थित वागत नाही आहे, त्यासाठी करते, तर मी अष्टगंधाने हा नंबर लिहिणार. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हे करायचं असेल तर तुम्ही हा उपाय त्यांच्या रूमच्या दरवाजावर देखील करू शकता. म्हणजे मुलांची जी बेडरूम असते, समजा सेपरेट बेडरूम असेल त्यांना, तर त्यांच्या बेडरूमच्या दरवाजाच्या बाहेर स्वस्तिक काढायचं, हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि त्याच दरवाजाच्या मागे मुलांचं जी जन्मतारीख आहे त्यांची बेरीज करत जायची आणि बेरीज एक अंकी आल्यानंतर तो जो आहे तो भाग्यांक तो तुम्हाला हळदीने त्या दरवाजाच्या मागे तुम्हाला लिहायचा आहे. समजा तुमची 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, तर प्रत्येकाचा भाग्यांक तुम्ही एकाखाली एक देखील लिहू शकता. आणि स्वतःसाठी जर तुम्हाला करायचं असेल, तुमच्या मिस्टरांना त्यांच्यासाठी करायचं असेल तर तुम्ही मुख्य दरवाजावरती मात्र करायचं आहे. आणि तुम्ही समजा तुमच्या दोघांच्या काहीतरी इच्छा आहेत तर तुम्ही दोघांचा देखील भाग्यांक तुम्ही तिथे लिहायचा आहे. आणि रोज संध्याकाळी दिवाबत्ती करताना सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकला देखील धूप दाखवायचा आहे. तो जो अंक आहे आपला भाग्यांक आहे त्यांना पण धूप दाखवायचा आहे. आणि कमीत कमी म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ आपल्या उजव्या हाताने त्या अंकाला स्पर्श करायचा आहे. मुलांसाठी जर तुम्ही करत असाल, मुले छोटे असतील तर तुम्ही स्वतः स्पर्श केला तरीही चालेल. आणि तिथे ना तुम्ही इच्छा बोलून दाखवायची आहे. मुलांसाठीची असेल तर तुम्ही स्वतः बोलून दाखवायची आहे इच्छा की असं असं माझ्या मुलाचा प्रॉब्लेम आहे आणि तो लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा आणि माझ्या मुलाची सगळीकडून प्रगती व्हावी, किंवा ज्या काही कारणासाठी तुम्ही हा उपाय करताय तर ती इच्छा तिथे बोलून दाखवायची आहे. तुम्ही स्वतःचा भाग्यांक लिहिलेला आहे त्याला पण तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करायचा आहे. ती इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही तिथे एक पॉझिटिव्ह विचार करायचा आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे अशी पॉझिटिव्हिटी आणायची आहे.
तर बघा, असा हा उपाय आहे. जर तुम्हाला पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये फक्त हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे, बाकी मात्र तुम्हाला रोज अशा पद्धतीने त्या भाग्यांकाला सकाळ संध्याकाळ स्पर्श करायचा आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा, पण स्वतःचे प्रयत्नही खूप तेवढेच महत्त्वाचे आहे. धनप्राप्तीसाठी करत असाल तर तेवढेच कष्ट तुम्हाला करावे लागणार आहे. असेल हरी आणि देईल खटल्यावरी असं होत नाही. तुम्ही नुसतेच आरामात बसलेला आहात आणि तुम्ही धनप्राप्ती व्हावी यासाठी उपाय फक्त करताय तर अजिबात होणार नाही. तर तुमच्या कष्टाची साथ या उपायांना पाहिजे. त्याचबरोबर मुलांसाठी करत असाल तर मुलांकडून पण तेवढं तुम्ही करून घ्या. मुलांनाही सांगा की तू कष्ट हे केलेच पाहिजे, कष्ट हे थांबवू नकोस. त्याचबरोबर जर शत्रुपीडा होत असेल, काही प्रॉब्लेम होत असेल तर तुमच्या बाजूनेही तुम्ही चेक करा की आपलं तर काही चुकत नाही आहे ना. असा प्रयत्न करा की तुम्ही स्वतः त्यांच्याशी बोलण्याचा, त्यांचे पण विचार समजून घ्या, ते तुमच्याशी शत्रुत्व का करताय असं तुम्ही स्वतः मन मोकळेपणाने त्यांना विचारू शकता. आणि पुन्हा नक्की काय प्रॉब्लेम आहे हे समजून घेऊन तुम्ही नक्कीच हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे या उपायांना तुमचं वागणं, तुमचं बोलणं, त्याचबरोबर तुमचे कष्ट हे देखील महत्त्वाचे आहेत. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा.
नक्कीच याची पॉझिटिव्हिटी तुम्हाला देखील जाणवेल. आणि जर तुम्हाला असं वाटलं की तो नंबर जो आहे तो पुसट होत चाललेला आहे तर पुन्हा तुम्ही सेम हा उपाय करायचा आहे. आधीचं जे आहे ते ओल्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे आणि नवीन पुन्हा तुम्हाला तिथे तो नंबर जो भाग्यांक आहे तुमचा तो लिहायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल आणि आपल्या व्हिडिओचा सर्वांना फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.